नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज बनवायची आहे भेंडी. भेंडी कशी बनवायची आणि कशी कापलेली आहे, चिकट न होणारी आपल्याला भेंडीपासून एक रेसिपी बनवायची आहे. अगदी हिरवीगार आणि ताजी भेंडी आहे, कापून घेतलेली आहे, फोडी करून घेतलेले आहेत, पण त्याच्यामध्ये एक ट्विस्ट करायचा आहे, त्याच्यामुळे आपल्याला पाहुणे आले तरी आपली वाहवा नक्कीच होणार आहे. आता आपण एक भांडं ठेवलेलं आहे, त्याच्यात तेल घालून घेतलेलं आहे. जिरे, मोहरी आणि उभा कापलेले दोन मोठे कांदे कापून घेतलेले आहे. एक किलो भेंडी आहे, त्याच्यासाठी आपल्याला दोन मोठे कांदे उभे कापलेले पुरेसे आहे. छान आपल्याला आता ते परतून घ्यायचे आहे खमंग होस्तोपर्यंत. कांद्याचा सगळा कच्चापण तर गेलाच पाहिजे, पण छान असा लालसर झाला पाहिजे ह्या रेसिपीला कांदा, कारण आपल्याला चिकट न होणारी भेंडी करायची आहे आणि मस्त तोंडाला चव देणारी भेंडी तर सगळेच करतात, पण ही वेगळी भेंडी आहे. नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तुम्हाला ही भेंडीची पद्धत जरूर आवडेल. आता दुसरं एक भांडं ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये थोडं तेल घातलेलं आहे एक चमचाभर, आणि भेंडी आपल्याला सगळी परतून घ्यायची आहे. परतल्यानंतर तिचा थोडा चिकट कमीपणा होतो. आपल्याला आंबट असं काही वेगळं घालायचं नाही आहे, पण आता पहिले आपण छान अशी परतून घ्यायची आहे. खमंग अशी शिजल्यानंतर आपल्याला अजिबात नंतर वेळ लागत नाही भेंडी शिजवायला, आणि भेंडी शिजायला असाही वेळ लागत नाही का कोवळी लसलशीत अशी भेंडी हिरवीगार आहे. मैत्रिणींनो, अशीच भेंडीचे भरपूर प्रकार आहे, त्यातलाच मी एक प्रकार तुम्हाला असा दाखवणार आहे, तो सुद्धा छानच वाटेल तुम्हाला आणि तुम्ही करून पहा, नक्कीच तुम्हाला आवडेल. छान भेंडी घोळून भाजून घेतलेली आहे. पहा आता भेंडीची पद्धत वेगळीच आहे, तुम्हालाही नक्कीच आवडेल. आता भाजून घेतल्यानंतर परत आपलं पॅनकडे जाऊ, कांदा भाजतोय तिकडे छान अशी परतत, आणि आपल्या भेंडीचा कलरसुद्धा ढळत नाही, भाजून घेतले नाही, छान असा राहतो आणि चिकटपणा निघून जातो. आता आपला कांदा भाजायला ठेवला होता म्हणजे परतायला, तो छान मऊसूर झालेला आहे. आता त्याच्यात थोडंसं आपण तेल बाजूला सारू, म्हणजे कांदा बाजूला सारू सॉरी, आणि त्याच्यात चण्याचं पीठ दोन चमचे मोठे असं घालून घेऊ. चण्याच्या पिठाने चव तर अप्रतिम येते, पण भेंडी अशी वेगवेगळी पडत नाही, अशी एकत्र धरून राहते. आणि चण्याचं पीठ आपल्याला छान खमंग भाजूनच घ्यायचं आहे, असं तरच ते त्या रेसिपीमध्ये छान लागतं ते. आता व्यवस्थित खमंगपणा सुगंध सुटला पाहिजे आपल्या त्या चण्याच्या पिठाला आणि व्यवस्थित आपण सगळं भाजून घ्यायचं आहे. सगळं व्यवस्थित झालेलं आहे पहा. आणि थोडंसं मी परत चण्याचं पीठ घालून घेतलेलं आहे, मला थोडं कमी वाटलं, एक चमचा परत घालून घेतलेला आहे आणि छान असं आपण खमंग होस्तपर्यंत भाजायचं आहे. चण्याचं पीठ व्यवस्थित भाजलं का त्याचं टेक्चरही छान येतं आणि खायलाही सुंदर अशी रेसिपी लागते. आता झालेलं आहे पहा, भाजून तेल सुटलेलं आहे चण्याच्या पिठाला. आता आपण मसाले घालून घेऊ. हा छान घरगुती मसाला घातलेला आहे आणि काश्मीरी मसाला आहे, कांदा लसूण मसाला, हळद आणि धणाजिरा पावडर आणि गरम मसाला, एवढे सगळे मसाले घातलेले आहे. छान चटपटीत चव येणार आहे आपल्या भेंडीला. जसे आपण लग्ना पंगतीत पुरीबरोबर खातो त्या टाईपमध्ये आपली भेंडी होणार आहे. अगदी मस्त तोंडाला चव देणारी आपली भेंडीच होणार आहे. आता थोडं आपण मीठही घालून घ्यायचं आहे चवीनुसार. मीठ असं व्यवस्थित घालायचे, तुमचे जसे मसाले असतील त्याप्रमाणे चवीनुसार तुम्ही मीठ घालायचं आहे. आणि दोन छोटे टोमॅटो होते ते सुद्धा मी कापून घेतलेले आहेत आणि छान असे त्याच्यात परतून घेणार आहे. टोमॅटो ह्याच्यानंतर घातले कारण टोमॅटोला पाणी सुटतं, त्यामुळे मी नंतर टोमॅटो घातलेले आहेत. आणि आपलं चण्याचं पीठ किंवा बेसन पीठ आधी मी भाजून घेतलेलं आहे. आधी टोमॅटो टाकले असतं तर त्याला पाणी सुटलं असतं आणि आपलं चण्याचं पीठ व्यवस्थित भाजलं नसतं. आता छान मी एक वाटी दही घालून घेतलेलं आहे आणि दही व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचं आहे आणि सारखं हलवत राहायचं आहे. दही जास्त असंच टाकून सोडायचं नाही, कारण असंच टाकून सोडलं दही तर त्याच्या फाटतं ते त्याच्यामध्ये आणि त्याचं टेक्चर असं वेगळं होतं. म्हणून आपल्याला दही घातल्यानंतर छान हलवतच राहायचं आहे, म्हणजे त्या रेसिपीला छान अशी चव येते. पहा आता किती सुंदर मसाले सगळीकडे आपले ग्रेव्ही तेल पण सुटलेलं आहे आणि आपली चण्याचं बेसन पीठ वगैरे सगळं व्यवस्थित त्याच्यामध्ये घोळलेलं आहे. आता भेंडी पण घालून घेतलेली आहे आणि छान परतून घेतलेली आहे, त्याच्यामुळे मस्तच आपली भेंडी आता होणार आहे. आता वरून मी कसुरी मेथी घातलेली आहे आणि थोडीशी साखरसुद्धा आपल्याला चवीनुसार घालायची आहे मैत्रिणींनो. कसुरी मेथी घातले आणि आंबट आपलं दही घातले, त्याच्यामुळे थोडीशी साखर घातली का त्या रेसिपीला अगदी भन्नाट अशी चव येते.
मैत्रीण, तुम्हाला आवडली तर नक्की करून पहा आणि रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका आणि सबस्क्राईबही करा. मैत्रिणींनो, बाजूला बेल बटन आहे ते सुद्धा दाबा. नक्कीच तुम्हाला ही भेंडी वेगळ्या प्रकारची आहे ती आवडणार आहे आणि तुम्हाला आवडली तर मला कमेंटमध्ये जरूर कळवा तुम्हाला ही भेंडी कशी वाटली. तुमच्या मैत्रिणीसोबत सुद्धा ही भेंडी शेअर करा आणि त्यांनासुद्धा कमेंट करायला सांगा का त्यांना ही भेंडीची रेसिपी कशी वाटली. आणि तुम्हालाही आवडली असेल तर नक्की करून पहा. अगदी तोंडात जिभेवर चव रेंगाळणारी अशी भेंडी मसाला तयार झालेला आहे. आणि पाहुणे आल्यावरती सुद्धा तुम्ही ही भेंडी मसाला करून पहा, नक्कीच तुमच्या पाहुण्यांनाही तेवढीच आवडेल आणि तुम्हाला वाहवा नक्की मिळेल असा भेंडी मसाला झालेला आहे. आता आपण वाढून घेऊ खायला. तुम्ही ही पुरीबरोबर खा, चपातीबरोबर खा, भाकरीसोबत सुद्धा ही भेंडी मसाला चांगला लागणार आहे. नक्की करून पहा आणि रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. मैत्रिणींनो, अगदी चिकट न होणारी भेंडी झालेली आहे. बाय मैत्रिणींनो, आता भेटूया अशाच काही नवीन रेसिपी घेऊन, अशीच भन्नाट रेसिपी काहीतरी वेगळी. तोपर्यंत व्हिडिओ पहा आणि शेअर करा आणि कमेंट करा. बाय मैत्रिणींनो, बाय बाय. तुमच्या मैत्रिणींसोबतही हा व्हिडिओ शेअर करा, त्यांनासुद्धा तेवढाच आवडेल आवडेल. Bye bye.